काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या संभाव्य भाजप प्रवेशावरून सोलापूर जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. माने यांच्या प्रवेशाला भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्या गटाकडून जोरदार विरोध होत असून या पार्श्वभूमीवर देशमुख गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काल मंगळवारी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. या भेटीत पदाधिकाऱ्यांनी माने यांच्या प्रवेशाबाबत आपला तीव्र विरोध नोंदवला. मात्र प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी माने यांच्या प्रवेशाबाबत कोणतेही ठोस आश्वासन दिलं नाही. तरीही जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही असं त्यांनी आश्वासन दिल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या एका वक्तव्यामुळे माने यांच्या भाजप प्रवेशाचे संकेत अधिक बळकट झाले आहेत. मुंबईत महाराष्ट्र भाजपच्या नव्या प्रदेश मुख्यालयाच्या उद्घाटनावेळी बोलताना शाह यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांनी अशी लढत द्यावी की विरोधकांचा सुपडा साफ झाला पाहिजे, दुर्बीण लावूनही विरोधक सापडता कामा नयेत असं म्हटलं आहे. शाह यांच्या या विधानावरून भाजपकडून आगामी निवडणुकांसाठी मोठा मास्टर प्लॅन आखण्यात आल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिलीप मानेसारखे प्रभावी नेते पक्षात आणण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. जरी मानेंना विरोध कायम असला तरी पक्षातील वरिष्ठ नेतृत्वानं माने यांचा प्रवेश निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळत आहे. येत्या काही दिवसात दिलीप माने अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.